ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
भ्याड हल्ला झाला आणि धर्माच्या
त्यांनी लोकांना किती हाल अपेष्टा केल्या, लोकांवर किती हल्ले केले. कालच आपण पाहिलं की एका आमदाराने एका माणसाचा, अक्षरशः अत्यंत गरीब माणसाचा जो कॅन्टीन मध्ये काम करतो त्याच्यावर हल्ला करून त्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण तो उजव्या विचारांचा आहे म्हणून तो जर गुन्हेगार ठरणार नसेल तर हे सरकार कोणत्या दिशेने निघालंय याचा विचार आपल्याला करावा लागेल. तो विचार आपण सगळेजण करूया आणि या सरकारचा धिक्कार करूया. मी काँग्रेसच्या वतीनं आज या ठिकाणी प्रवीण दादांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी या सगळ्या पुरोगामी चळवळीत तुमच्या बरोबर राहील असा ठाम विश्वास देतो आणि थांबतो.
ब्रिगेडच्या विचारधारेवर झाला. ही विचारधारा आज प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्ता म्हणून, पुरोगामी पक्षाच्या कार्यकर्ता म्हणून खोलवर रुजलेली आहे. संभाजी ब्रिगेड काय आमच्यात मतभेद असतील, काय असतील तर बाजूला राहील आमच्या सर्व पुरोगाम्यांमध्ये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळी ही लोक एका गोष्टीसाठी एक होतात आणि प्रतिकार करतात आपल्या लोकांना, खऱ्या अर्थानं आज आपण सर्वजण एकत्र व्हायची गरज आहे. हे आपल्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. प्रवीण दादा गायकवाड हे पुरोगामी चळवळीचे नेते आहेत, पुरोगामी चळवळीला नेतृत्व देणारे एक नेते आहे. आणि वारंवार आपण गेले दहा पंधरा वर्षामध्ये बघतोय पुन्हा पुन्हाला आपले नेते कसे संपवले जात आहेत. खऱ्या अर्थानं याच्या मागं मोठं षडयंत्र आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. कलबुर्गी गेले, दाभोळकर गेले, पानसरे गेले, गौरी लंकेश गेले, म्हणजे आपल्या नेत्यांचा आपण काय बळी द्यायचा का? आणि कितवर पर्यंत आपण बळी द्यायचा? खऱ्या अर्थानं पुरोगामी चळवळ ही शंड नाहीये हे दाखवायची वेळ आलेली आहे. आपल्या विचाराच्या विचारांच्या तलवारीला धार द्या आणि विचारांच्या तलवारीने हे मनुवादी सरकार आणि या मनुवादी विचारधारेला उभं टारा टारा फाडा. विमेने एकत्र येऊन त्या मुंबईत बसलेल्या तो नादिरशाह आहे त्याचा तख्त हलवायचा, एवढं लक्षात ठेवा. विचारांचा लढा आहे, विचारानं लढू आणि विचारानं मनुवादाला संपवल्याशिवाय आता एकही पुरोगामी शांत बसणार नाही, एकही पुरोगामी पक्ष शांत बसणार नाही. मी मुस्लिम मावळा छत्रपती दैनिक संघटनेमार्फत आणि काँग्रेस पक्षामार्फत मी डायरेक्ट पूर्ण पाठिंबा देतो. ज्या ज्या
हे करणारे एकच आहेत आणि ते आहेत हे संघवाले मनुवादी. आणि म्हणून जसं डाव्यांचा बंदोबस्त करण्यासाठी जनसुरक्षा विधेयक तुम्ही आणताय, तसं आता उजवे जे या मा-, मानवतेला धोका झालेला आहे, मा-, मानवी समाजाला अस्तित्व संपवण्याचा डाव चाललेला आहे, त्यासाठी त्याविरुद्ध कायदा झाला पाहिजे. आणि असे जे काही त्यांच्या ओढीनं अंगावर येत आहेत त्या सगळ्यांना जेलमध्ये टाकणं, त्यांच्यावर कारवाई होणं हे फार महत्वाचं आहे आणि हे काम आपण करावं लागेल. आता ते
आयुष्यमान प्रवीणदादा गायकवाड.
आज सातारच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो निंद्य असा हल्ला झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. मी अजिबात भाषण करणार नाही, मी फक्त दोन तीन मुद्दे फक्त सांगणार आहे आणि मी माझं मनोगत इथं संपवणार आहे. पहिल्यांदा विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं या हल्ल्याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत आणि ज्या ज्या वेळी आपण या पुरोगामी शक्तीला बळ देण्यासाठी, डाव्या विचाराला बळ देण्यासाठी हाक द्याल तिथं आम्ही येण्याचं अभिवचन आपल्याला देत आहोत. आणि त्याचबरोबर सातारा येथे आपण जो निषेध व्यक्त करणार आहोत किंवा करत आहोत तो मनुवादी विरुद्ध संविधान अशा गटातला आहे. दोन छावण्या आहेत या, मनुवादी आणि संविधान. तर आपण संविधानाच्या बाजूने आहोत, भारतीय राज्यघटनेच्या बाजूने आहोत, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या बाजूने आहोत, त्यांच्या विचाराचे पाईक आहोत. म्हणून आपण जो हा निषेध केलेला आहे, इथं बसून निदर्शन करणार आहोत. तर त्याचबरोबर येत्या काही दिवसात जर आपण सर्वांनी मिळून सर्व शक्तीनिशी आपण जर महामोर्चा साताऱ्यात गांधी मैदानापासून या कलेक्टर ऑफिस पर्यंत काढला तर तो या मनुवादी लोकांना तो एक चपराक असेल असं मला वाटतं. त्यावेळेला सर्वांनी या गोष्टीचा विचार करावा. विद्रोही सांस्कृतिक चळवळ याच्यात सर्व शक्तीनिशी उतरेल याची मी खात्री देतो आणि प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा निषेध करतो.
राज्यातील मराठा क्रांती मोर्चा हा जो काय भ्याड हल्ला जो केलेला आहे त्याच्यामध्ये सर्व ताकदीनं सर्व ताकदीनं या विचाराच्या पाठीशी उभा आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा चळवळ कट्टा निर्माण झाला पाहिजे. तर चळवळीतले समाज बांधव कोणत्याही विचारधारेचे असतील, कोणत्याही मतभेद त्यांच्यामध्ये असतील तर मनभेद नाहीयेत. त्यामुळे या सर्व समाज बांधवांचा त्या पद्धतीनं विचार कट्टा तयार होऊन जे काय अशा पद्धतीचे मनुवादी विचारसरणीचे किंवा जे काय विरोध करणाऱ्यांच्या जे काय मानसिकतेतील जे समाज बांधव आहेत त्यांना खऱ्या अर्थानं विरोध करण्याचा किंवा त्यांचा प्रत्युत्तर जशाच तसं प्रत्युत्तर देण्याची ताकद आपल्या सर्वांमध्ये निर्माण होणार आहे. त्यासाठी चळवळ कट्टा हा सर्व समाज बांधवांचा मिळून चळवळ कट्टा तयार होणं हे गरजेचं आहे. बऱ्याच दिवसापासून आपण हा चळवळ कट्ट्याचा विषय आपल्या जिल्हा स्तरावरती मांडत असतो, पण त्याच्यावरती जास्त प्रमाणामध्ये विचार केला गेलाय असं कधी झालेलं नाहीये. तर सर्व समाज बांधवांनी त्याच्याबद्दल आपल्याला काय करता येतं याच्यावरती विचार करणं आता गरजेचं झालेलं आहे. म्हणजे मी आता मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं एवढंच सांगू इच्छितो की संपूर्ण राज्यामध्ये मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा ताकदीनिशी या विचारधारेशी संलग्नाने उभा आहे.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
अ, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो काही हल्ला झाला, कसा बघता आणि आता त्याच्या विरोधात तुम्ही आता निदर्शनाला खाली उतरले सर्व रस्त्यावर, काय सांगाल?
आणि हा जो हल्ला झालेला आहे प्रवीण दादांच्यावर, हा हल्ला हा त्यांच्यावर झालेला नसून एकट्यावर किंवा फक्त संभाजी ब्रिगेडवर झालेला नसून हा हल्ला एक टेस्ट केस म्हणून झालेला आहे. एक करून बघायचं, एक खपतंय का बघायचं. आणि हे हल्ले हे सगळ्याच ज्या संघटना फुले शाहू आंबेडकरवादी, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांना मानणारे आहेत, अशा सर्व संघटनांच्या बाबतीमध्ये या तऱ्हेने मग करायला मोहीम काढायची असा त्याचा हेतू दिसतो. आणि मग याचं जे मोहीम निघाली तर चळवळी मोडून काढता येतील, घबराट पसरवता येईल आणि या घबराटीमुळे न्याय मागण्यासाठी संघटित झालेल्या चळवळी सुद्धा कमकुवत होतील. आणि नाहीतरी आता ते म्हणतातच कुठं आहे तुमची चळवळ, अशा तऱ्हेची परिस्थिती आहे आणि म्हणून हा हल्ला झालेला आहे. अर्थातच त्यांच्या आता स्वतःच्या संघटनेचं जे नाव आहे त्या मुलाच्या, त्याच्यामध्येच एकेरी उल्लेख आहे, ते या प्रेमाने एकेरीच बोलवतो आपण. या तऱ्हेनं जर आपण पाहिलं तर त्यांना असं विचारायला पाहिजे की राम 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 म्हणतो तर रामराव रामराव का रामचंद्र प्रभू रामचंद्र प्रभू रामचंद्र असं काय म्हणत नाहीत ना. मग त्याला तुम्ही काय करणार आहे? एक सगळा न्याय लावायचा ते सुद्धा बरोबर आहे म्हणतो आम्ही, त्यांना सुद्धा तसंच म्हणायला पाहिजे त्यांनी.
हे शिव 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 शंकराला सुद्धा म्हणतात. हे हे भारतीय संस्कृतीचा भाग आहे. देवाला विठू माऊली म्हणतात किंवा असं पण म्हणलेलं आहे, का रे विठ्या असं झालेलं आहे, आणखीन मला या याच्यामध्ये टाकलेलं आहे, असं जनाबाईनं म्हटलेलं आहे विठ्ठलाला. तेव्हा या पद्धतीनं एक सांस्कृतिक जी काही धाटणी आहे मराठीची, यामध्ये जवळच्या माणसाला हे अरेतुरेच बोलवलं जातं, आईला अरेतुरे बोलवलं जातं, की आई सगळ्यात जवळची आहे. आणि पूर्वी वडिलांना सुद्धा अरेतुरेच बोललं जात होतं, बहुजन समाजात तरी नक्कीच बोललं जात होतं. म्हणजे बहुजन दलित जे काही आपण एकूण समाज आहे ब्राह्मणेतर समाजामध्ये, आणि अशा या पार्श्वभूमीवर तुम्ही हा इश्यू करता तर याच्या बाबतीमध्ये कडक कारवाई, म्हणजे हेच जर कोणी दुसऱ्याने केलं असतं, दुसऱ्या जातीतल्या माणसाने केलं असतं तर काय झालं असतं त्यांच्यातल्या कोणाच्या विषयी, तर त्यांना आता जेलमध्ये टाकून दिला गेला असतं. ज्याला आधीच काहीतरी नुसते केस करा मग केस चालवा असलं काय केलं नसतं, त्या जागेवरच त्याच्या त्याला बेड्या घातल्या असत्या. म्हणजे हा जो फरक आहे हा फरक सुद्धा हा लक्षात घेतला पाहिजे. आणि मग प्रश्न येतो की हे फक्त हे नाही तर हे सरकारचं धोरण आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि मग इथली संस्कृती बदलायची आहे, इथली पाठ्यपुस्तकं बदला बदलण्यासाठी आज कमिटी बसवलेली आहे, इथले इतिहास बदलण्यासाठी कमिटी बसवलेली आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, शाहू महाराजांचा इतिहास असेल, हे सगळे इतिहास जे आहे आजपर्यंत, सिंधू संस्कृतीचा इतिहास असेल, इथपर्यंत गेलेले आहे. सम्राट अशोकांचा इतिहास असेल, त्यांना त्यांच्या नातवाला ठार मारणाऱ्या त्या ब्राह्मण जो सेनापती होता पुष्यमित्र शुंग, त्याचा त्याचा इतिहास असेल, हे जे जे हिंसक होते, जे बहुजन दलित समाजाला किंवा बहुसंख्य शांततामय राहणाऱ्या समाजाला कत्तली करणारे होते, त्यांना पुढे आणायचं, आणखीन बाकीच्यांना म्हणायचं की हे लोक हे कमकुवत होते, हे असेच होते, त्यामुळे समाजाचं वाईट झालं. अशा पद्धतीचा एक नवा विचार, आणि हा मोठा प्लॅन आहे, हा छोटा प्लॅन नाही आहे. महाराष्ट्राचा इतिहास नाही, उत्तर प्रदेशचा इतिहास सुद्धा. आता हिंदीचा प्रश्न आहे, हिंदी कोण बोलतं? हिंदी उत्तर प्रदेशात, मध्य प्रदेशात हिंदी बिंदी कोण बोलत नाही, ऑफिसमध्ये वगैरे हिंदी बोलतात. कोण भोजपुरी बोलतो, कोण अवधी बोलतो, कोण अशा तऱ्हेने वेगवेगळ्या भाषा त्यांच्यामध्ये बोलल्या जातात. छत्तीसगडी बोलतो. आपल्या इकडच्या लोकांचे, आणि तेही समजून करून देतात की तिकडे सगळं हिंदी चाललेलं आहे. आणि हे आता आम्हाला सांगायला लागले की हिंदी हिंदी ही कुठून आली? हिंदी ही संस्कृताइज पद्धतीनं, ही संस्कृत भाषा जी आहे त्याच्या पद्धतीने येऊन इथं आली.
चळवळीतल्या संघटनांना मोडीत काढण्यासाठीच हे सगळं चालू आहे असं तुमचं म्हणणं.
चळवळींना मोडीत नाही, चळवळीच्या यांना कुचलण्याच्या पद्धती. मोडीत काढणं म्हणजे कसं आहे की मोडीत काढण्याच्या इतकं कमकुवत पाहिजे ना, पण हे कुचलण्याचा विचार आहे. जर तुम्ही रेझिस्टन्स केला तर आम्ही कुचलू असा एक इशारा आहे. असं हे हे जास्त धोकादायक आहे.
तुमच्यावर एकंदरीत साधारण अर्बन नक्षलवादाचा आरोप केला जातोय आणि त्याच अनुषंगाने जनसुरक्षा कायदाही लादला गेलेला आहे. आता एकंदरीत या सगळ्या घटना एकमेकाला जोडलेल्या आहेत असं वाटतं.
जोडलेल्या व्यापक अर्थाने आहेत, पण त्याचे फोकस वेगळे आहेत. म्हणजे ज्यांना हे म्हणून कुचलायचं आहे त्याचं त्यांनी नावं काढली, कोण आहे ते, म्हणजे त्याचं सेक्शन काढलेलं आहे. कुठला सेक्शन कार्यकर्त्यांचा हा या कायद्यात बसतो कुचलण्यासाठी, कुठला सेक्शन असे हल्ले करून कुचलता येतो, असे त्यांनी वेगवेगळे कॅटेगरी धरून स्ट्रॅटेजी ठरवलेली आहे. आणि ते अर्बन नक्षल जे आहे त्याचे जिल्हे सुद्धा त्यांनी जाहीर केलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेले आहेत. म्हणजे त्यामध्ये मग नाशिक असेल, पुणे असेल, नागपूर असेल, असं वेगळं तिकडचं आहे. पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिण महाराष्ट्रातला एकही जिल्हा त्यामध्ये नाही, असं पण आहे. म्हणजे हे कसं कसं हळूहळू सुरुवात करायची, मग पुढं कसं जायचं, हे त्या नामावर त्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक, हे जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांना मग आत्ताचा हा उपाय काढलेला आहे. म्हणजे जे शाहू फुले आंबेडकरांच्या दृष्टीनं विचार करून हा सगळा पुढं पुढं जो समाज बदल करायचा आहे, मूलभूत समाज बदल, त्याच्या सामाजिक चळवळीमध्ये आहे, त्यांच्यासाठी आता हा उपाय जो काढलाय महाराष्ट्राचा तो म्हणजे तुम्ही चिडावं, अंगावर यावं वगैरे असं, आणि मग आम्ही गोळीबार करावा.
प्रवीण गायकवाड संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे अध्यक्ष यांच्यावरती जो हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. आपण दोन गोष्टी मूलभूतपणे समजून घेतल्या पाहिजेत. हे जे प्रतिगामी किंवा हे हल्लेखोर आहेत हे कुणाच्या नादी आणि कसे लागलेले आहेत याचा एक विचार करायला पाहिजे. रवी तो जो काटे आहे तो काटे कुणाचा माणूस आहे? तो मनोहर भिडेचा माणूस आहे. मनोहर भिडे कुणाचा आहे? आर एस एसचा एक विंग चालवतो आहे. आणि हे चालवत असताना काय मानतात ते? दोन गोष्टी वापरतात, हिंदू, दुसरी गोष्ट अशा प्रकारचे भावनिक संभाजी वगैरे. आता मला हे कळत नाही की ह्या हिंदूच्या कुणाचं हिंदुत्व आहे? सारखं हिंदू धोक्यात आले, हिंदू धोक्यात आले, कुणामुळे धोक्यात आले याच्याविषयी बोलायचं नाही, मुसलमानाला टार्गेट करायचं. यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली सुप्रीम कोर्टात लिहून दिले हिंदू नावाचा धर्म नाही. मग कुणाच्या नावाने बोंबलतात हिंदू हिंदू आहे म्हणून? आर एस एस वाल्यांना आम्ही विचारतोय कुणाच्या नावाने तुम्ही बोंबलताय? आणि हिंदूचा धोका असण्याचं कारण तुम्ही अडीच वर्ष आम्हाला शिकूच दिलं नाही.
याचा विचार करायला पाहिजे आम्ही. आणि आम्ही आता कुठं उभा राहिलो ना आमच्या समाजाला सांगायला लागलो की तुमच्या पोटात दुखतंय, किती पैसे देत होता तो काटे त्या मनोहर भिडेला, त्याचे व्हिडिओ आलेले आहेत. म्हणजे आमची बहुजन समाजाची पोरं कुठंतरी दौडच्या नावाने, डोंगरावर पळायच्या नावाने, हिंदुत्वाच्या नावाने बिघडवायची आणि त्याच पोरांना वापरून आमच्यावरतीच हल्ले करायला लावायचे, हे खऱ्या अर्थाने निषेधार्थ आहे. म्हणजे आम्हाला असं वाटतं की याचा उत्तर आम्ही त्यांच्याप्रमाणेच द्यायला पाहिजे काय, असाही प्रश्न आमच्या निर्माण होतो. लोकशाही पद्धतीने आम्ही उत्तर द्यायला बसलो आहोत, पण गरज भासते तर ते पण करावं लागेल. या महाराष्ट्रामध्ये त्या भिड्यांनी सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात जो धुमाकूळ घातलेला आहे त्याचा कवा तरी आम्ही विचार करू. आमचं म्हणणं काय, हिंदूचा संबंधच नाही आर एस एसचा. वैदिक संघ, सनातन हे कोण आहेत? तुम्ही लिहून कशासाठी दिलंय तर सुप्रीम कोर्टात हिंदू नाही, हिंदू नावाचा धर्म नाही, याचा अर्थ आमच्या बोकाने तुमचा सनातन वैदिक धर्म बसवायचा आहे. तो देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या तिथं म्हणाला सनातन धर्माचा विजय असो, मग हिंदू धर्म कुठे गेला? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. ही जी लढाई आहे ही लढाई सांस्कृतिक लढाई आहे आणि सांस्कृतिक लढाई ते भावनिक करतायत आणि या भावनिक करून ते आमच्या लोकांची माती फिरवतात. आम्ही हे सहन करणार नाही. देवेंद्र फडणवीस जो राजकारण आर एस एसचं राजकारण महाराष्ट्रात करू पाहतोय ते फुले आंबेडकर चळवळीला चॅलेंज आहे आणि ते चॅलेंज कधीतरी आम्ही निश्चितपणे स्वीकारू आणि या सगळ्यांचा कवातरी आम्ही निर्णय घेऊ, एवढं वाटतं मला.